मित्रांनो, आपण फायनली जे महाकाय वटवृक्ष आहे पेमगिरी येथील, तर या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत मित्रांनो. तर हे मित्रांनो पेमगिरी किल्ल्याच्या जे शहगड किल्ला आहे तिथून साधारण अडीच किलोमीटर अंतरावर हे एक प्राचीन जे वडाचं झाड आहे हे आपल्याला बघायला मिळतं मित्रांनो. आणि हे जे झाड आहे तर ते एक एकर पेक्षा जास्त क्षेत्रामध्ये हा वटवृक्ष पसरलेला आहे मित्रांनो. आणि ग्रामस्थांनी जो काही हा परिसर आहे तर हा एकदम स्वच्छ आणि चांगल्या प्रकारे ठेवलेला आहे मित्रांनो. तर आपण फायनली आपण महाकाय वटवृक्षाच्या जे काही खोड आहे त्याच्यापाशी आपण पोहोचलेलो आहोत मित्रांनो. या ठिकाणी भरपूर आपल्याला पर्यटक हे बघायला मिळतात मित्रांनो. तर या मंदिराच्या आणि या वटवृक्षाच्या भागामध्ये आपल्याला एक छोटंसं मंदिर बघायला मिळते मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला जाखमत बाबा यांचं आपण दर्शन घेणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण जाखमत बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. एकदम झाडाच्या बुंध्याशी हे जाखमत बाबा यांचं जे काही मूर्ती आहे तर तीची स्थापना केलेली आहे.
या ठिकाणी भरपूर पर्यटक हे दर्शनासाठी आणि या निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात मित्रांनो. तर आता आपण मंदिराला प्रदक्षिणा करून हे बघू शकता आपण पाठीमागच्या बाजूने जो काही वटवृक्षाचा जो भाग आहे तो आपण बघणार आहे मित्रांनो. अतिशय भव्य दिव्य असे हे महाकाय वटवृक्ष आहे मित्रांनो. या बाजूने पाठीमागच्या बाजूने आपण हा महाकाय वटवृक्षाचा भाग बघू शकतो. या बाजूला जे काही पर्यटक आहेत ते या निसर्गरम्य अशा वातावरणाचा अनुभव घेताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. हा जो ओढा आहे हा बाळेश्वर पर्वतरांगेतून आलेला हा जो ओढा आहे याला पावसाळ्यामध्ये खूप पाणी असतं मित्रांनो आणि त्याच्यामुळे ही संरक्षण कठडे या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी दुपारच्या वेळेला जे काही पर्यटक आहे तर या झाडाच्या सावलीचा आस्वाद घेताना आपल्याला दिसत आहेत मित्रांनो. या ज्या झाडाच्या ज्या फांद्या आहेत या इतक्या दूरपर्यंत गेलेल्या आहे आणि त्याच फांद्यांचं पुन्हा वृक्षामध्ये रूपांतर झाल्याचं आपल्याला बघायला मिळते मित्रांनो. तुम्ही बघू शकता तर ही फांदी जी झाडाची जी फांदी आहे तर हिचंही झाडात रूपांतर झालेलं आहे.
साधारण एक एकरच्या आसपासचा जो हा महाकाय वटवृक्षाचा हा जो परिसर आहे, अत्यंत निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी बघायला मिळते मित्रांनो. तुम्ही बघू शकता आता ही जी फांदी आहे तर हिची साधारण लांबी ही कमीत कमी सत्तर ते ऐंशी फूट लांब ही आपल्याला आलेली बघायला मिळते मित्रांनो. आणि तिचंच पुन्हा झाडांमध्ये रूपांतर झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. ज्या काही पारंब्या आहेत त्याच्यापासूनही भरपूर झाड तयार झालेली आहेत मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही फांदीची जी लांबी आहे ती कमीत कमी सत्तर ते ऐंशी फूट किंवा त्यापेक्षाही जास्त हिचं अंतर आहे आणि हिचंच झाडामध्ये रूपांतर झालेलं आहे, ही बघू शकता तुम्ही. तर संगमनेर तालुक्यातील पेमगिरी या गावामध्ये हा महाकाय वटवृक्ष जो महाराष्ट्रातील सर्वात मोठा महाकाय वटवृक्ष आहे, तर मित्रांनो हा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय.
आणि या ठिकाणी हा जो आपल्याला ओढा बघायला मिळतोय तर हा बाळेश्वर ची जी डोंगराची जी पर्वतरांग आहे त्याच्यातून हा ओढाचा जो उगम आहे तो झालेला आहे मित्रांनो. आणि या ओढ्याला चांगल्यापैकी पावसाळ्यामध्ये पाणी असतं मित्रांनो, त्याच्यामुळं याच्या चारही बाजूने संरक्षक कठडे हे बसवलेले आहेत मित्रांनो. एकदम असं निसर्गरम्य वातावरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय मित्रांनो. खूप दूरवरून या महाकाय वटवृक्षाच्या झाडाला बघण्यासाठी पर्यटक हे येत असतात. भारतातून नव्हे तर विदेशातूनही या ठिकाणी पर्यटक आपली हजेरी लावत असतात. तर अशा पद्धतीनं आपण जो काही महाकाय वटवृक्ष जे पेमगिरी या ठिकाणी आहे या ठिकाणी आपण आज बघितलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी भरपूर दूरदूरवरून पर्यटक हे बघण्यासाठी येत असतात. तर या ठिकाणी एक आजी आहेत, त्यांना आपण या
आजी, तुम्ही इथल्या स्थानिक आहे का?
झाडाविषयी जी काही माहिती येते ती आपण विचारू.
हा. बस काढ.
स्थानिक आहे का तुम्ही?
हा.
इथल्या प्रॉपर इथल्या आहे का तुम्ही? स्थानिक आहे?
हा?
या वडाची काही तुम्हाला माहिती सांगता येईल का?
ती कशी सांगते नाही.
ही आजी सांगेल ना, सांगेल.
जुने जुने जे माणसं आहेत ते सांगू शकतात.
जुन्या जुन्या होत्या आजी.
हे कसं आहे, मी कशापासून ब- हे असं इथे झालं सांगायला काय अडचण नाही आजी.
सांग ना, सांग ना. लोकांना सांगते मी.
हं? मग सांगायचं काय होतं?
सांग ना, बोल ना, कॅमेरा पुढे बोल.
आणि हा वड आहे का?
हा.
हा जुन्या लोकांच्या चार पिढ्यांचा वड आहे हा.
हा हा.
जुन्या लोकांच्या, लय जुन्या पहिल्या.
हा.
मग पिढ्यांचा वड आहे हा.
हा.
मग हा वड लावला, त्याला पाणी घालून त्या देवाला सावली केली.
हा.
सावली केली, मग ते बहीण भाऊ त्यांचे लग्न होईल नाही.
हा.
मग त्यांची त्या तिथं वर दगड तिथून त्यांची लढाई लढत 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 ते इथपर्यंत आले.
हा, इकडे आले ते. हा.
इथपर्यंत आले. मग ते ते- तो रा- रामशाचा देव ज्ञानदेवाला सांग रे.
सांगा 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 सांगा.
सांगत तो काय आलाय सांगत तो.
कोण कोण?
ज्ञानदेव कसा ज्ञानदेव आला ना.
ज्ञानदेव तो
मला इथे सांग रे. सांग त्यांना.
ज्ञानदेव सांग.
हा, आलाय तो सांग.
सांग. हा.
तर हे महाकाय वटवृक्ष आहे, आपण बघू शकता पेमगिरी मधील हे सर्वात मोठं महाकाय वटवृक्ष आहे. तर येथील स्थानिक नागरिक आहे, आपण त्यांच्याकडनं या झाडाविषयीची जी माहिती आहे ती घेणार आहे. तर काय नाव आहे सर आपलं?
ज्ञानेश्वर चव्हाण.
हा, तर या झाडाविषयी आमच्या प्रेक्षकांना आपण माहिती दिली तर बरं होईल असं.
हे झाड आहे एक पाचशे ते सहाशे वर्षापूर्वीचं, म्हणजे एक सहा पिढ्यांचं.
हा.
आमचे पूर्वज आम्हाला सांगत आले, त्याच प्रकारे आम्ही पुढे सांगतो ही गोष्ट. तर एक सहाशे वर्षापूर्वी आमच्या गावामध्ये, आमच्या गावाला पैलवानकीचा वारसा आहे.
हा, पेमगिरी गावाला.
त्यावेळेस हो, त्यावेळेस प- म्हणजे जुन्या काळी पूर्वीचे लोक गावात राहायचे, मळ्यात वस्ती कोणी राहत नव्हतं.
हा हा.
त्यावेळेस आमच्या गावातले आमचे जो आमचे पूर्वज आहेत,
हा.
ते शेळ्या म्हणजे त्यांच्या शेळ्यांना कळप होता. तर ते शेळ्या चारीत चारीत त्या रांगेत आमचा फोन झाला म्हणून धबधबा होता.
हा हा.
तर पाच दुष्काळ पण पाणी, म्हणजे पाच दुष्काळ पडला होता का, त्यावेळेस पण पाणी होतं, म्हणजे आज पण पाणी.
हा.
आणि ते मोठा मोरदारा म्हणून बंदर आहे माती झाला. तर ते दिवसभर शेळ्या चारीत होते. शेळ्या चारत असताना त्यांची शेळी धरली वाघाने.
हा.
तर पहिलवान असल्या कारणानं तालमीत गेले.
हा.
तालमीत त्यांची मेहनत मेहनत झाली, मेहनत मारून
एक मिनिट, एक मिनिट सर.
मग मग ते त्यांची मेहनत झाल्यानंतर ते शेळी अं, शे- दूध प्यायला गेले. मग ते बघू राहिले, शेळी त्यांची जी आवडती शेळी होती, ती शेळी ते कळपात नव्हती.
हा. हा.
मग त्यांना मग त्यांनी ते शे- शेळीचा शोधाशोध चालू केला. लगेच निघले. त्यांचा एक कुत्रा होता सोबत घेतला, कुऱ्हाड घेतली आणि ते शेळ्या ज्या ज्या दिवसभर हिंडल्यात त्या मार्गस्था ते बघ म्हणजे इकडे आले दऱ्यात.
हा हा.
तर इथं आमच्या इथं मोठा दगड आहे, इथं लय मोठा दगड आहे, तिथं आजही वाघ असतो.
वरती. हा. हा.
आणि आमचा हा परिसर हा वाघाचा परिसर आहे. तर तिथं वाघ नेमकं शेळी खात होता. यांनाही त्याचा राग आवरला नाही. हे पैलवानच होते. यांनी यांनी वाघाच्या लगेच हल्ला केला. वाघ यांनी वाघाने पण याचा हल्ला केला.
हा हा हा.
ती लढाई होत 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 पर्यंत इथपर्यंत आली.
इथपर्यंत आली. हा.
इथपर्यंत इथपर्यंत आलो, त्यांनी वाघ मारला होता, ते पण घायल झाले होते, कुत्रा बी घायल झाला होता.
तर मग म्हणजे त्याला पूर्ण रात्र गेली.
हा.
मग सकाळी सकाळ उजाडली. आम्हाला जे पूर्व सांगतात की आमचा शुक्रवारचा बाजार दिवस आहे पेमगिरी गावचा, आज पण बाजार दिवस शुक्रवारचा. तर सकाळी सकाळी इकडे मला कोण नाही, तर जवळ बाळेश्वरवरती गाव आहे, त्या गावचे लोक शुक्रवारच्या बाजारला चालले होते इथून सकाळचे.
हो, शुक्रवार. हम्म हम्म हम्म.
त्यांनी ह्या ह्याच रस्ता आहे, तर यांनी त्यांची अवस्था बघितली.
हम्म हम्म.
इथं अवस्था बघितल्यानंतर यांनी सांगितलं गावाचं म्हणजे बहिणीला, तुमचा भाऊ असं अशी घटना झाली.
हम्म.
ती पण आली, मग ती पाणी घेऊन आली येताना.
हम्म
जुन्या जुन्या काळात ते गडवे असायचे, अशी मोठमोठे ता-, तांब्याची गडवे असायची, ती पाणी घेऊन आली.
हम्म हम्म.
ब-, भावाची ती अवस्था बघितली, दोन पाऊल मागं सरली, तिला पण डोक्यात गडवा मारून घेतला, मग तिला बी तिचा इथं प्राण सोडला.
हम्म. हम्म हम्म हम्म.
अशी इथं चार जीवांची समाधी आहे, शिळी धरून पाच जीवांची समाधी. मग त्यांच्या समाधीवरती रोप टवलं.
समाधी येतं. हा हा हा.
आजही झाडाचं असं असं वैशिष्ट्य देवाचं असल्यामुळं त्याचं कोणी आम्ही पान तोडत नाही, इथलं स्थानिक याचं लाकूड पण जाळत नाही, ते देवाचं झाड असल्यामुळं.
हा. हा. हम्म.
आणि देव जर असं कोणी घाट वादन केलं तर त्याची शंभर टक्के त्याला शिक्षा भोगावं लागते.
भोगावं लागते, बरोबर आहे.
आणि हे एक दै-, दैवी शक्ती देवाची पण. आणि याची मे महिन्यामध्ये मोठी यात्रा असते देवाची.
मे महिन्यामध्ये असते.
मे महिन्या मे महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये मोठी यात्रा असते दोन दिवस.
हा हा हा. बर.
वट पौर्णिमेला पण मोठा कार्यक्रम असतो, खूप महिला असतात, एक पाच एक हजार महिलांची गर्दी जमते इथं.
हा. आसपासच्या परिसरातून खूप काही नागरिक येत असतील इथं.
खूप खूप शनिवार रविवार फुल, सुट्ट्याच्या दिवशी फुल लोक राहतात, तसे इतर दिवशी पण असतात.
पर्यटनाचा विकास झालेला आहे की इथं?
नाही, पर्यटकाचा विकास काही झालेला नाही अजून. आता आज बघा तुम्ही वडाची किती हानी होऊ राहिली, इथं पारंब्या या तुटल्या, त्या फांद्या तुटून राहिल्यात.
मग तुमची
हा खूप इथं असं दाट होता, आता एकदम असं पातळ झालेलं आहे वड.
हा, बरोबर आहे. महाराष्ट्रातील हे सर्वात मोठं महाकाय वटवृक्ष आहे.
हे मेन खोड आहे.
हा, तर हे मेन खोड आहे याचं.
देवाचं नाव जाकमत बाबा, हे रे रामूज समाजाचे होते.
जाकमत बाबा. हा हा हा.
आमचं आम्ही पण त्यांचे वंशज आहे.
बर. मग तुमची अं, शासनाला काही विनंती असेल का इथं काही सुधारणा करण्याबाबत?
तो आहे ना, शंभर टक्के आहे ना, शासना विनंती आहे ना.
इथं काय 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 सुधारणा झाल्या पाहिजेत असं?
आत्ताच आमचे निर् म्हणजे नवीन आमचे आमदार अमोल खताळ यांनी आमदार आता नवीन नवीन आमदार झाल्यापासून त्यांनी पहिलीच मागणी केली वडाबद्दल, पर्यटक पर्यटकाबद्दल.
हा. हा. पर्यटनाबद्दल.
हो.
हा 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 हा. <clears throat>